मुख्यमंत्री Devendra Fadnavis पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर. सोलापूर आणि लातूर जिल्ह्यातल्या नुकसानीची केली पाहणी. नुकसानग्रस्तांशी संवाद साधून केला आश्वस्त. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्तांना तातडीची मदत सुरू. कोणतेही अधिकचे नियम न लावता तसंच निकष शिथिल करून नागरिक केंद्री मदत दिवाळीपूर्वी दिली जाईल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. शेतकऱ्यांना सरसकट वाढीव मदत करणार. तातडीनं पंचनामे पूर्ण करून धनादेश थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार, मुख्यमंत्र्यांची लातूर इथं घोषणा. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा सोलापूर तर एकनाथ शिंदे यांचा धाराशिव जिल्ह्यात दौरा. काटेकोर नियोजन करून आवश्यक ती उपाययोजना राबवण्याचे प्रशासनाला निर्देश. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असून 100% नुकसान भरपाई देणार. जालन्यात पूरस्थितीचा आढावा घेतल्यावर कृषीमंत्र्यांची ग्वाही. इतर नेत्यांचेही पूरग्रस्त भागात दौरे. सागरी वाहतूक आणि व्यवसाय क्षेत्रात आमूलाग्र सुधारणांसाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं 70,000 कोटी रुपयांच्या विशेष पॅकेजला दिली मंजुरी. वैद्यकीय शिक्षणासाठीच्या जागा वाढवण्याचा प्रस्तावही मंजूर. चिथावणीखोर वक्तव्य करण्यासाठी जागतिक मंचाचा दुरुपयोग करणाऱ्या पाकिस्तानला भारतानं सुनावले खडे बोल. भारतीय भूभागांवरचा अवैध ताबा पाकिस्ताननं सोडून देण्याची केली सूचना. ग्लोबल साऊथ देशांची एकजूट आणि सहकार्याला चालना देण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेदरम्यान भारताकडून 5 महत्त्वाचे प्रस्ताव सादर. अमेरिकेनं वाढवलेल्या व्हिसा शुल्काच्या पार्श्वभूमीवर न्यूयॉर्क इथं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी भारतीय प्रतिभा, नवोन्मेष आणि स्वच्छ ऊर्जा क्षेत्रातलं भारताचं सामर्थ्य केलं अधोरेखित. गडचिरोलीत पोलीस महासंचालकांच्या उपस्थितीत 6 जहाल नक्षलवाद्यांनी केलं आत्मसमर्पण, तर दंतेवाडामध्ये 71 नक्षलवाद्यांची शरणागती. आणि ज्येष्ठ विचारवंत कन्नड साहित्यिक पद्मभूषण SL Bhyrappa यांचं वार्धक्यानं निधन. पंतप्रधानांनी व्यक्त केल्या शोकभावना.